सामान्य हक्काचा आवाज जागर जनस्थान दिव्यांचा उत्सव असलेल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झाली असून सु। दिवाळीचा उत्साह संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळतोय दुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आगररूड भागात देखील आज सकाळपासूनच नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळत असून यात आकाश सह सजावटीचे साहित्य तसेच रांगोळी लक्ष्मीच्या मूर्ती फटाके यांनी बाजारपेठ सजल्याचं पाहायला मिळत आहे दरवर्षीच्या तुलनेत यंदा बाजारपेठेतील गर्दी कमी झाल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले असून नुकतंच झालेल्या अतिवृष्टीचा फटका काही प्रमाणात यंदा व्यापाऱ्यांना बसण्याची शक्यता आहे तसेच विविध प्रकारच्या आकाश कंदिलांसह इको फ्रेंडली आकाश कंदिलला देखील नागरिकांकडून मागणी वाढल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे माझं नाव शंकर केवलानी फुलाला चौकात धुळे याच्या माझा शॉप आहे या वर्षी आकाश कंदिलांचा निमित्त खूप जबरदस्त कस्टमरचा प्रतिसाद आहे यावर्षी इको फ्रेंडली आकाश कंदीलचा खूप आपल्याला भेटतोय एकदम आणि काही आकाश कंदील सोडून जे बाकीच्या वस्तू आहेत इलेक्ट्रॉनिक्स वस्तू त्याच्यावर जीएसटी आता कमी जे सरकारने केले त्याच्यावर पण चांगलं परिणाम आहे आणि किमती पण मागच्या वर्षापासून ते कमी झाले ते आणि आता दोन दिवसापूर्वी जे एक्झाम संपले एक्झाम संपल्यावर जे मार्केटला एकदम जबरदस्त गर्दी झाली आहे आणि पूर्ण आपल्या लाईन दिवाळीच आहे पावसाचा पावसाचा परिणाम बघायला आहे पावसाचा परिणाम यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप पाऊस झाल्यामुळे थोडस परिणाम आहे पण प्रतिसाद चांगला आहे कस्टमर एकदम चांगले काय नाही जागत जणस्तांसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे